नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ग्रीटेक या युट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापसाचे भाव तर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा मलची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहू बाजार भाव बघाय मिळतील चला तर मंगळूया आपल्या व्हिडिओकडे शेतेंद्रान कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे त्यामध्ये सात हजार पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे क्षेतेंद्रांनो आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार नव्वद रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार पंच्याण्णव रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे क्षतिंद्रांनो आज मानवत येथे सात हजार एकशे पंचवीस रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला कापसाला मिळाला आहे क्षतमेंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद